कथेचं नाव तसदीबद्दल क्षमा असावी. लेखक जयवंत दळवी. श्रोते हो नमस्कार. कथामंजिरी चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अशाच विविध भावरसांच्या कथा ऐकण्यासाठी चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर ऐकूया कथा तसदीबद्दल क्षमा असावी. लेखक जयवंत दळवी. छे छे छे, आमचं एकच तत्व, आपल्यापासून दुसऱ्याला त्रास होता कामा नये. पूज्य रामजीभाई म्हणाले. छे छे, या त्रास कसला, असं मी म्हणालो. वा, त्रास नाही कसा, मी येणार रात्री 12-12:30 वाजता, कदाचित 1-1:30 सुद्धा वाजेल. वाजेनात, तुम्ही दार वाजवलं की लगेच आम्ही उघडू, असं आमची ही म्हणाली. आता हिनी असं म्हणणं स्वाभाविकच होतं, कारण पूज्य रामजीभाई हिचे मामा. शिवाय तिला आणि मलाही माहीत होतं की शेवटी रात्री अपरात्री दरवाजा वाजला की पटकन उठणार मी. हिच्या कानात उकळतं तेल घातलं तरी तिला काही जाग यायची नाही. नको नको, सामाजिक कार्यकर्त्यांनी या बाबतीत चोख असलं पाहिजे, असं म्हणून त्यांनी अंगावरचं खादीचं वस्त्र सारखं केलं. पण आम्हाला त्रास होणार नाही, नाही का हो, असं हिने मला विचारलं. मी म्हणालो, हो हो. मी तरी दुसरं काय म्हणणार. पण रामजीभाईंनी ऐकलं नाही. ते म्हणाले, सुदैवाने तुमच्या दाराला लॅच की आहे, 2 किल्ले आहेत, उत्तम. मी एक किल्ली नेतो. रात्री मी हळूच दार उघडीन, गुपचूप आत येईन, झोपेन. तुमची झोपमोड होणार नाही आणि तुमची झोपमोड झाली नाही की त्यात मला समाधान. तुम्ही जागे राहिलात तर मला दुःखच होईल. त्यावर मीही फारसा आग्रह केला नाही, कारण या बाबतीत माझं मत जरा वेगळंच होतं. मला वाटत होतं की त्यांनी रात्री अपरात्री इथे येऊच नाही. जिथे सामाजिक उद्धारासाठी ती परिषद भरली आहे तिथेच त्यांनी झोपावं, आणि एवढंही करून अपरात्री यायचंच असेल तर त्यांनी किल्ली घेऊन जावं. फक्त मला भीती इतकीच होती की हे किल्ली हरवतील आणि तिसराच कोणीतरी दार उघडेल. शेवटी पूज्य रामजीभाईंनी दरवाजाची चावी घेतली, आपल्या खादीच्या पिशवीत ती टाकली आणि समाजोन्नती परिषदेसाठी ते निघून गेले. ते जाताच हिनी दार लोटलं आणि हॉलमधला दिवा घालवून ती आत आली. मी म्हटलं, अगं हॉलमधला दिवा तसाच असू दे. का? तुझे मामा रात्री येतील तेव्हा त्यांना स्विच सापडला नाही असं व्हायला नको, नाहीतर स्विच कुठे आहे हे त्यांना सांगण्यासाठी मलाच उठावं लागेल. हां बरोबर, असं म्हणत तिने हॉलमधला दिवा लावला.
रात्री दरवाजा वाजवून आमची झोपमोड करायला नको म्हणून त्यांनी किल्ली नेली आहे. हॉलमधला दिवा लावा असं सांगण्यासाठी आमची झोपमोड करण्याची त्यांच्यावर पाळी आली तर त्यांना दुःख होईल, असं म्हणत मी पलंगावर आडवा झालो. तिने हॉलमध्ये पूज्य रामजीभाईंचा बिछाना घातला आणि ती झोपायला आली. ही म्हणाली, हे गांधीवादी लोक दुसऱ्याला आपल्यापासून त्रास होऊ नये म्हणून किती जपतात नाही. मी म्हटलं, दरवाजाची किल्ली हरवून आले नाहीत म्हणजे मिळवली. ही म्हणाली, काही हरवत नाहीत, ते काही तुमच्यासारखे वेंधळे नाही आहेत. मी मनातल्या मनात विचार करत होतो, ही माणसं दुसऱ्यांना त्रास होऊ नये म्हणून जपतात हे खरं, पण त्या जपण्यामुळे तिसरंच काहीतरी होतं. आता काल रात्री त्यांनी पाण्याचा माठ फोडला. दिवा लावला तर आम्हाला त्रास होईल म्हणून ते काळोखातून स्वयंपाकघरात गेले आणि पुढे काय झालं ते त्यांनाही कळलं नाही, मलाही कळलं नाही. काळोखच होता, कळणार तरी काय. धाडकन काहीतरी पडल्याचा आवाज झाला. मी जागा झालो, पण उठलो नाही, दिवा लावला नाही, कारण त्यांच्यामुळे माझी झोपमोड झाली असं त्यांना वाटेल आणि त्यांना दुःख होईल म्हणून. ते पाणी प्याले की प्यालेच नाहीत कोण जाणे. आता पाणी पिण्याआधी माठ फुटला की पाणी प्याल्यावर फुटला तेही कळलं नाही. ते काळोखातून तसेच बाहेर आले आणि आमच्या खोलीत डोकावून म्हणाले, झोपमोड नाही ना झाली? मी म्हटलं, छे छे, उगाच त्यांना दुःख व्हायला नको. त्यावर पूज्य रामजीभाई काही म्हणाले नाही. छे छे असं मी झोपेतच म्हटलं असावं असा बहुधा त्यांचा समज झाला असावा. आमच्या हिला म्हणजे पूज्य रामजीभाईंच्या पूज्य भाचीला कशाचा काही पत्ता नव्हता. माणसाला अशी गाढ झोप लागावी असं वाटतं खरं, पण ही अशी गाढ झोपली की मला कमालीचा संताप येतो. मी जागा आणि ही झोपते. हिचा मामा माठ फोडतो म्हणून मी जागा आणि ही झोपते. आणि पुन्हा हे गांधीवादी लोक दुसऱ्यांना आपल्यापासून त्रास होऊ नये म्हणून किती जपतात नाही, असं मला विचारायला ही पूज्य भाची मोकळी. मला संताप येतो ना तो या गोष्टीचा. बरं, संतापूनही फारसं चालत नाही, कारण मी संतापलो म्हणून काही हिची झोपमोड होत नाही. ती शांत झोपते, फक्त आपल्यालाच चटकन झोप येत नाही. आता काल रात्री पूज्य रामजीभाईंनी माठ फोडल्यानंतर मी जो जागा झालो तो सकाळपर्यंत झोपलोच नाही, कारण त्यानंतर खूप वेळ रामजीभाई आपलं भिजलेलं धोतर पिळत होते, दुसरं धोतर नेसत होते. त्यांनी आपलं धोतर झाडलं तेव्हा टेबलावरची दौत खाली पडली आणि फुटली. मग बराच वेळ ते जमीन पुसत होते.
शेवटी दिवा घालवून ते झोपले. मग हळूच दिवा लावून मी उठलो. स्वयंपाकघरात पाण्याची पातळी किती आहे ते पाहिलं आणि पुन्हा येऊन बिछाण्यावर पडलो. मग बराच वेळ विचार करत जागा होतो. आता उद्या माठ आणायला पाहिजे. नवीन माठातल्या पाण्याला 4 दिवस मातीचा वास येणार, तोपर्यंत तांब्यातलंच पाणी प्यायला पाहिजे, वगैरे वगैरे. मग याच फुटक्या माठाचा नळ नवीन माठाला बसवून 4 आठाणे वाचवता येतील का? उद्या रामजीभाईंच्या उशीपाशी न विसरता पाण्याचा तांब्या भरून ठेवायला पाहिजे, वगैरे वगैरे वगैरे. मी जागा आणि पूज्य भाची मात्र डाराडूर झोपलेली. पूज्य रामजीभाई सुद्धा शांत झोपलेले. सकाळी मी उठलो, मग ही उठली. ही स्वयंपाकघरातलं पाणी निपटून काढत असताना पाण्याचा माठ सहज धक्का लागून खाली पडेल असा कसा ठेवू नये हे रामजीभाई तिला पटवत होते. आणि पाण्याचा माठ फुटला म्हणून त्यांना वाईट वाटू नये म्हणून माठच तसला होता, तो इतका जुना होता की तो 1-2 दिवसात आपोआपच फुटला असता. इतकंच नव्हे तर तो आपोआप फुटायला आणि तुम्ही आत यायला एकच गाठ पडली असं ही भासवत होती. उलट तुमचं धोतर भिजलं हो असं म्हणून हिने दुःख व्यक्त केलं. छे छे, धोतराचं सोड ग तू. पाण्याच्या माठासारखी एक उपयुक्त वस्तू केवळ हलगर्जीपणामुळे फुकट गेली याचं मला दुःख होत आहे असं म्हणत ते दुःख व्यक्त करत होते. तेवढ्यात मी तिथे गेलो. आता आपण कसलं दुःख व्यक्त करावं असा विचार मी करत असताना पूज्य रामजीभाई म्हणाले, रात्री तुमची झोपमोड नाही ना झाली? कशामुळे? मी एकदम झोपी गेल्यासारखा चेहरा केला. नाही, तुमची झोपमोड होऊ नये म्हणून मी दिवा न लावता, पाय न वाजवता स्वयंपाकघरात गेलो आणि मी जवळजवळ झोपेतच विचारलं, आणि माझा धक्का लागून पाण्याचा माठ खाली पडला, पण फुटला नाही ना? आता तर मी स्वप्नात बोलल्यासारखा बोललो. अहो, तो मातीचा माठ फुटणार नाही कसा, फुटलाच. अरेच्छा, मला काही कळलंच नाही, मी गाढ झोपलो होतो. आश्चर्यच आहे, ही म्हणाली. स्वतःचं घोरणं ऐकून सुद्धा तुम्ही जागे होणार आहे. एवढा माठ फुटला तरी तुम्हाला जाग आली नाही म्हणजे आश्चर्यच आहे. मी म्हटलं, नाही बुवा, मला काही जाग आली नाही. माठ आपल्या हातून फुटला याचं दुःख आहेच, पण तुमची झोपमोड झाली असती तर मला अधिक दुःख झालं असतं. श्रम करणाऱ्या माणसांनी शांत चित्ताने झोपलं पाहिजे, ते एक सुख आहे. त्या सुखात आपण व्यत्यय आणू नये. कसं? त्यांनी विचारलं. बरोबर आहे, मी म्हटलं. माझी झोपमोड झालीच नाही. मी तुम्हाला हळूच विचारलं होतं, ते म्हणाले. काय? झोपमोड नाही ना झाली असं? छे छे, तेच तुम्ही छे छे असंच म्हणालात. झोपेतच म्हणालो असणार. हो ना, मलाही तसंच वाटलं.
एवढा सुखसंवाद झाल्यानंतर मी माठ आणायला गेलो. खरं सांगतो, मी पाण्याचा माठ आणायला गेलो आणि मी अधिक दुःखी झालो. माठ रात्री फुटला त्यामुळे झोपमोड झाली, त्यामुळे दुःख झालं होतं हे खरं, पण बाजारातून मातीचा माठ आणणं हे याहीपेक्षा अधिक दुःखदायक. पाण्याचा माठ, पत्र्याची बादली आणि वेळाचं सूप या गोष्टी बाजारातून आणताना मला नेहमी दुःख होतं. या 2-4 रुपयाची वस्तू जडही नसते, पण त्याच्या आकारामुळे ती हमाल केल्याशिवाय आणता येत नाही. मग किधर जाने का, कितवा माला वगैरे प्रश्न विचारून तो हमाली सांगणार. मग आपण घासाघीस करणार, तीही हिंदी भाषेत. मग हिंदीत बोलण्याची कटकटच नको म्हणून आपण तो हमाल म्हणतो ती हमाली मान्य करणार. तरीही शेवटी दे देना और दो चार आना असं करत तो लाचारी करणार. अरे बापरे! काल रात्री माठ कसा फुटला आणि आज सकाळी आपण नवीन माठ कसा आणला याचा विचार करता करता आज रात्री चक्क 11 वाजले. मी गच्च डोळे मिटून घेतले. तरीही पूज्य रामजीभाई आज काय फोडणार, की पुन्हा नवीन आणलेला माठच फोडणार, की स्वयंपाकघरातला दिवा लावून देण्यासाठी आपण जागच राहावं, का दिवा लावून ठेवावा आणि नंतर झोपावं, असा विचार करता करता मी झोपलो. खराखुरा झोपलो. काल अख्खी रात्र जागलो होतो, त्यामुळेच गाढ झोप लागली असावी. अशी गाढ झोप मला किती वेळ लागली ते कळलंच नाही. मध्यरात्रीनंतर मी कधीतरी आपोआप डोळे उघडले, कारण खालच्या मजल्यावर कुणीतरी मोठ्या आवाजात बोलतंय असा मला भास झाला. मला भास होत होता की खरंच कोणी बोलत होतं हे ऐकण्यासाठी मी कान टवकारले, पण माझ्या कानाशेजारी ही चक्क खाकी कापडाचे तागे फाडल्यासारखी घोरत होती. म्हणून उठलो आणि बाहेरच्या खोलीत आलो. खोलीत पूज्य रामजीभाईंसाठी लावून ठेवलेला दिवा तसाच पेटत होता. रात्रीचे 2 वाजले होते आणि पूज्य रामजी काही अजून आले नव्हते. मी दरवाजाला कान लावला. कुणीतरी बोलत होतं, पण कुणाचा आवाज आहे ते ओळखू येत नव्हतं. रात्री आवाज विचित्रच ऐकू येतात. तेवढ्यात माझ्याच दारावर धडाधड थापा पडल्या. हो हो असं मी एकदम नकळत ओरडलो. पण मी जागा झालो हे रामजीभाईंना कळलं तर त्यांना वाईट वाटेल म्हणून पळत जाऊन खाटेवर झोपलो. पुन्हा दरवाजा वाजला की उठणार होतो. तेवढ्यात रांगणेकर, अहो रांगणेकर अशा हाका मारलेल्या कानावर आल्या. रांगणेकर, अहो रांगणेकर, पुन्हा हाका कानावर आल्या आणि दरवाजा वाजला. म्हणून उठलो. कोण आहे असं विचारत बाहेर आलो आणि दार उघडलं.
बाहेर पूज्य रामजीभाई आणि खालच्या मजल्यावरचे गोखले उभे होते. गोखल्यांनी आपले घारे डोळे गरगरा फिरवत मला न्याहाळलं आणि रामजीभाईंकडे अंगठा दाखवत, कारण त्यांची तर्जनी तुटली होती, विचारलं, या गृहस्थांना किंवा सद्गृहस्थांना आपण ओळखता? मी म्हटलं, हो, हे आमच्या हिचे मामा. तुमच्या हिला उठवा, गोखले म्हणाले. का? हे खरोखरीच मामा आहेत याची खात्री करून घ्या. अहो मी सांगतोय ना, एवढं काय झालं? मी चिडून विचारलं, कारण गोखल्यांचा मला रागच आला होता. एवढं काय झालं? गोखला तुटकं बोट नाचवत म्हणाला, या तुमच्या मामांनी चक्क किल्ली लावून माझं घरदार उघडलं. मग? माझं लक्ष होतं त्यांच्या बोटाकडे. मग म्हणजे त्यांनी अपरात्री किल्ली लावून माझं दार उघडलं, यात काही झालंच नाही? गोखला मोठ्यानं ओरडला. तुमचं घर उघडलं? मला वाटलं माझं घर उघडलं. आहो, यांनी तुमचं घर उघडलं तर त्याच्याशी माझा काय संबंध? त्याचं असं आहे, पूज्य रामजीभाई म्हणाले, पहिला मजला आणि दुसरा मजला यात गोंधळ झाला हो माझा. तुमचाच मजला असं समजून मी यांच्या दाराला किल्ली लावली आणि किल्ली लागली. मला आश्चर्यच वाटलं. अहो, लागली म्हणून काय विचारता? किल्ली लागल्याशिवाय का माझा दरवाजा उघडेल? आता भर रात्री एखादा परका माणूस घरात घुसला तर आम्हाला प्रायव्हसी काय राहिली? असं म्हणत उघड्या बंब गोखल्याने आपले हात आपल्या अंगावर फिरवले. म्हणजे आश्चर्यच आहे. हो, म्हणजे तुमची किल्ली आमच्या घराला लागत असली पाहिजे. असं म्हणताना माझी छाती अक्षरशः धडधडली. आपण आम्ही कधी लावून पाहिलेली नाही, असं म्हणत गोखल्यांनी अंग झटकलं. हे बघा, मला वाटतं कुणी कुणाचा संशय घेऊ नये, पूज्य रामजीभाई म्हणाले. अहो, संशयाचा प्रश्न नाही, मी म्हटलं, पण आमच्या घरचं काही गेलं म्हणजे नाही म्हटलं तरी आम्हाला गोखल्यांचा संशय येणारच. हो, आणि आमच्या घरचं जाईल तेव्हा आम्हाला रांगणेकरांचा संशय. छे छे छे, कुलपाच्या संस्कृतीत शेवटी संशयाने मन अस्वस्थच राहणार. म्हणूनच पूज्य अप्पाजी म्हणतात त्याप्रमाणे नोटा जाळून. पूज्य रामजीभाईंचं बोलणं तसंच तोडून गोखले म्हणाले, आता दोघांनीही कुलप बदलण्याचा प्रश्न आला. दोघांनी कशाला? मी म्हटलं, तुम्ही तुमचं बदला आणि आमच्या जुन्या कुलपाच्या किल्ल्या तुमच्या दाराला लागतील त्या तुमच्या किल्ल्या आम्हाला द्या. वा वा, गोखले एकदम ओरडले, म्हणजे आम्ही आमचं कुलूप बदलायचं आणि पुन्हा आमच्या जुन्या किल्ल्याही तुम्हाला द्यायच्या. आणि हे सगळं का? तर तुमच्या श्वशुरांनी रात्री अपरात्री आमचं कुलूप उघडून आमची प्रायव्हसी नष्ट केली म्हणून.
अहो, मगाचपासून तुम्ही प्रायव्हसी प्रायव्हसी म्हणून ओरडताय, पण तुमची बायको माहेरी गेली आहे ना? मी विचारलं. गोखले क्षणभर गोंधळले आणि म्हणाले, छा मारी, ते माझ्या लक्षातच नव्हतं. अच्छे छे, अहो जरा शांतपणे झोपत होतो तोच. क्षमा करा मला, तत्काळ पूज्य रामजीभाई हात जोडून म्हणाले. आपल्यामुळे कुणाला तसदी होऊ नये म्हणून मी किल्ली घेऊन गेलो, तरीही शेवटी सर्वांनाच मी तसदी दिली. तसदीबद्दल क्षमा असावी. पूज्य रामजीभाईंनी हात जोडून दिलगिरी व्यक्त केल्यानंतर गोखले आपल्या उघड्या अंगावर हात फिरवत खाली गेले. मी घड्याळाकडे पाहिलं. आणखी 2-3 मिनिटांनी चाराचे ठोके पडणार होते. 2 दिवसांच्या जागरणामुळे माझे डोळे चुरचुरत होते, म्हणून मी झपाट्याने आत गेलो आणि खाटेवर आडवा झालो. ही शांतपणे झोपली होती आणि घोरतही होती. तिच्या या गाढ झोपेचा मला इतका राग आला की कुणीतरी दारावरची बेल वाजवली. कोण आला आता असं विचारत मी दार उघडलं. दारात पुन्हा उघडे गोखले हजर. आता आणखी काय झालं? मी विचारलं. दार लोटण्याआधी किल्ली घ्यायला विसरलो, पण रामजीबाईंनी लावली तीही आत राहिली. मग आता काय करणार? अहो तुमच्या दाराची दुसरी किल्ली द्या ना, गोखले म्हणाले. मग आमची दुसरी किल्ली घेऊन गोखले खाली गेले. हा एवढा गोंधळ चालू असताना ही एवढी झोपूच नव्हे तर घोरूही कशी शकते असा विचार करत मी गच्च डोळे मिटून खाटेवर आडवा पडलो. मिटलेल्या डोळ्यांपुढे काळोख आणून झोपण्याचा प्रयत्न करत असतानाच पुन्हा दरवाजा वाजला. मला वाटलं गोखले पुन्हा आले, किल्ली लागत नाही असं सांगायला. मी दार उघडलं. होय, उघडे बंब गोखलेच दारात उभे होते. आता आणखी काय झालं? ही तुम्ही कुठली किल्ली दिलीत का? अहो ही लागत नाही. असं काय, ही आमच्या दाराची आहे. तुमच्या दाराची आहे की आमच्या दाराची आहे? गोखल्यांनी विचारलं. अहो म्हणजे काय विचारताय काय तुम्ही? गोखल्यांच्या उलट्या सुलट्या प्रश्नाने मीच पुरता गोंधळून गेलो. म्हणजे ही किल्ली तुमच्या दाराची की माझ्या दाराची? अहो आमच्या दाराची किल्ली तुमच्या दाराला लागते ना, मग तुमच्या दाराची किल्ली आणि आमच्या दाराची किल्ली यात फरक काय? मी विचारलं. ते खरं, पण ही किल्ली तुमच्या दाराला तरी लागते काय? असं गोखल्यांनी विचारताच मी दचकलो, कारण पुन्हा आमच्या दाराचं कुलूप बदलण्याचा प्रश्न. मी घाईघाईने गोखल्यांकडे दिलेली किल्ली घेतली आणि माझ्या दाराच्या कुलपाला लावली. ती लागली. तसं नको, गोखले म्हणाले, मीच बाहेर जातो आणि दार उघडतं का बघतो. किल्ली घेऊन ते बाहेर गेले. माझ्या घराचं बंद दार उघडून परत आत आले. पलीकडे रामजीभाई शांतपणे आपल्या बिछाण्यावर पहुडले होते. त्यांना मुळातच कानांनी नीट ऐकू येत नसल्यामुळे आमच्या आवाजाने त्यांची झोपमोड होण्याची भीती नव्हती.
कुलूप उघडून गोखले आत आले तेव्हा एखाद्या गुप्त गुहेत आल्यासारखा त्यांचा चेहरा आश्चर्यचकित झाला होता. हे सालं काय गौड बंगाल आहे? कसलं कसलं म्हणून काय विचारता? गोखले एकदम करवादले. तुमची एक किल्ली आमच्या दरवाजाला लागते आणि दुसरी लागत नाही, याचा अर्थ काय? अहो पण आता करायचं काय? आता एक तासभर तरी मला झोप मिळेल काय या अर्थी मी हा प्रश्न विचारला होता. पण गोखले म्हणाले, आता काय करायचं ते सकाळी बघू. तुम्ही इथेच माझ्यासाठी एक गादी टाका, आडवा होऊन झोपतो जरा. मी गोखल्यांसाठी गादी टाकली आणि येऊन माझ्या गादीवर आडवा झालो. बराच वेळ मी माझ्या स्वतःच्या घरी नसून लाकूड कापण्याच्या गिरणीसमोर इथे मोठ्या लाकडाच्या फळ्या पाडून मिळतील असा बोर्ड वाचत उभा आहे असं मला वाटलं. कारण रामजीभाईंच्या घोरण्याचा आवाज खाली येतो न येतो तोच गोखले आपली करवत वर ओढत होते. तेवढ्यात हिचा आवाज, एक फळी पडल्यानंतर दुसऱ्या फळीसाठी करवत लावावी तसा. सालं हे सगळं चाललंय काय असा विचार करत मी सताड उघड्या डोळ्याने खाटेवर झोपलो होतो. क्षणभर मला वाटलं असं पडून न राहता आपण उठावं आणि मोठ्या खड्या आवाजात घन श्याम सुंदरा श्रीधरा ही भूपाळी म्हणावी. संतापाच्या भरात म्हणालोही असतो, पण मला एकही भूपाळी पाठ नव्हती. म्हणून दात ओठ खात आणि सगळ्यांचं घोरणं ऐकत मी तसाच पडून राहिलो. तेवढ्यात पूज्य रामजीभाई गजर लावून उठल्यासारखे उठले. त्यांनी सर्व विधी आटोपले. मी उघड्या डोळ्यांनी पाहत होतो. गोपाळराव, रामजीभाईंनी मला हाक मारताच मी घट्ट डोळे मिटून घेतले. त्यांची पूज्य भाची घोरत होती, त्यामुळे मीच घोरतोय असंही त्यांना वाटलं असेल. अहो गोपाळराव, त्यांनी पुन्हा हाक मारली. मी विचार केला डोळे मिटून तरी किती वेळ पडणार आणि आपण तरी त्यांना हाका मारायची तसदी का द्या. मी डोळे चोळत उठून बसलो. गोपाळराव, मला माफ करा. काय झालं? अहो तुमची झोपमोड करून मला तुम्हाला तसदी द्यावी लागतीये. अच्छे छे, तसदी कसली? हे मी उगाच म्हणालो, कारण त्यांच्या कानावर यंत्र नव्हतं, त्यामुळे माझं म्हणणं त्यांच्या कानावर गेलं नाही. ते तर आता ऐकण्याचीही तसदी घेत नव्हते. अहो मला आता 6:30च्या गाडीने जायचंय, फक्त अर्धा तास बाकी आहे. राहा ना आणखी 2 दिवस, मी तसदी द्यायची. कसली? त्यांना ऐकू येत नसताना मी मध्ये मध्ये असे प्रश्न का विचारत होतो कोण जाणे. अहो गोखल्यांना जरा उठवायला पाहिजे. आता त्यांनाही तसदी देणं माझ्या जीवावर आलंय, त्यांची मी क्षमा मागेन.
ते इथेच झोपले आहेत, मी रामजीभाईंच्या कानात ओरडलो. तुम्ही चला, ते उठले म्हणजे मी त्यांची क्षमा मागेन तुमच्या वतीनं. अहो ते ठीक आहे, पण तरी सुद्धा त्यांना तसदी देणं भागच आहे. का? हे अक्षर ओरडायला मला अधिक त्रास झाला. अहो रात्री माझी पिशवी गोखल्यांच्या घरी राहिली, ती मी मागाहून परत पाठवीन, मी त्यांच्या कानात ओरडलो. छे छे, अहो त्या पिशवीत माझा चष्मा आहे, कानावरचं यंत्र आहे आणि खायचे म्हणा दाखवायचे म्हणा दात आहेत. आता ही तिन्ही इंद्रिय मागे ठेवून पुढे कुठे जाऊ? पण गोखल्यांच्या दोन्ही किल्ल्या आत राहिल्या आहेत, मी ओरडलो. आणि आणि गोखले बाहेर राहिलेत म्हणून. म्हणून काय? असे प्रश्न वाढवून हे मला असं ओरडायला का लावत होते कोण जाणे. म्हणून ते इथे झोपलेत. तुमची दुसरी किल्ली लावा ना. तर ती लागली असती तर गोखले इथे का झोपले असते, असं मी अगदी मोठमोठ्यानं पण मनातल्या मनातच ओरडलो. ती लागत नाही. ते कसं काय? आता पूज्य रामजीभाईंच्या ते कसं काय या प्रश्नाला मी ओरडून उत्तर दिलं नाही आणि मनातल्या मनातही उत्तर दिलं नाही. मी फक्त रागारागाने त्यांच्या तोंडाकडे निरुत्तर होऊन बघत बसलो. तेही माझ्या तोंडाकडे बघत राहिले. म्हणाले, झोपमोड झाल्यामुळे तुमचे डोळे लाल लाल झालेत. खरं तर झोपमोड झाल्यामुळे नव्हे, तर राग आल्यामुळे माझे डोळे लाल लाल झाले होते. तरीही. मग ते कसं काय? त्यांनी पुन्हा विचारलंच. मी रागारागाने आत गेलो आणि हिला हलवून उठवलं. ती डोळे चोळत उठली. मी म्हटलं, अगं उठ उठ लवकर. काय झालं? काहीही झालं नाही. तुझे पूज्य मामा काही प्रश्न विचारतायत, त्या प्रश्नांना आता तू उत्तरं दे. ती बाहेर गेली आणि मी झोपलो. पूज्य मामा विचारत होते आणि पूज्य भाची ओरडून उत्तरं देत होती. ती उत्तरं माझ्या कानावर आली तेव्हा कुठे संशय कल्लोळाचा निराश झाला. काय झालं होतं की गोखल्यांच्या बायकोनी माहेरी जाताना त्यांच्या घराची एक किल्ली आमच्या सौभाग्यवतीकडे दिली होती. आमचे हे किल्ली आत ठेवून हापिसात जातील आणि संध्याकाळी परत आल्यावर ओरडत बसतील, मुलखाचे वेंधळे, असं म्हणत. आमच्या या वेंधळ्या बायकोनं पण पूज्य भाचीनं ती किल्ली आमच्याच घराची म्हणून पूज्य रामजीभाईंकडे दिली होती. पण ती किल्ली गोखल्यांच्याच घराची आहे हे न सांगता पूज्य रामजीभाईंनी कसं ओळखलं? मला झोप न येण्यासाठी स्वतःलाच आणखी एक प्रश्न.
एकूण काय, आमची गाडी चुकली असं रामजीभाईंनी मोठ्यांनी म्हणताच माझ्या झोपे शक्यताच नाहीशी झाली. संशय कल्लोळ नाटकात सर्वांचा संशय फिटल्यानंतर होते, कारण आता कुलूप बदलायला नको आणि त्याही पेक्षा त्यांच्या किल्ल्या आम्हाला द्यायला नकोत हे त्यांच्या लक्षात आलं होतं. अरे पण म्हणून काय एवढ्या मोठ्याने हसायचं? हसा हसा. त्यांच्या स्वतःच्या कानात यंत्र नसल्यामुळे गोपाळराव आज झोपलेत, आपण शक्यतो दुसऱ्याला तसदी देऊ नये असं त्यांनी म्हटलं, यातच मला आनंद झाला. आणि त्या आनंदापोटी मी खरोखरच झोपलोय असं समजून मी खरोखरच जागेपणी थोडा घोरलो सुद्धा. घुर्र घुर्र.